ए बायको.
हा.
ए, काय लावलं ही? कुठं चालली या? कामाला चालली काय?
इतकं घेऊन कामाला जाते ते काय ते काय गाव जेवण कराय आता माहिती नाही तुम्ही म्हणता ना रात्री हा जायचंय का का रानात म्हणून.
काय नाही, एवढं घेऊन कुठं चालली अजून?
बादू भाकरी बांधायला लागली मी.
बरोबर, बांध बांध.
बघाय काय काय केलं या.
काय काय केलंय ते तिथं गेल्यावर?
मस्त अशी हो का
कशाची?
आंब्याची चटणी केली आहे.
आंब्याला चटणी?
हा.
आता ह्या
तिथं शेवग्या शेंगाचं कालवण केलं या.
बर.
आणि चपात्या घेतल्या, त्या मकाची भाकरी घेतली आहे.
हे कवाचं जेवण आहे? दुपारचं का संध्याकाळचं?
दुपारचं हो.
होय, बर, तर मग चला. हो का, हो का, हो का, या आंब्याला रे पाड लागला आणि हो का बायका सगळ्या रानानं पळायला लागले ते. हो का, आता आला काही रान मेवा जे ओरिजिनल आंबा असते का.
पाड पाड आहे इथं.
पाड सगळं हो का, सगळ्या रानाने पडले. तिकडं वारा आलं, कोणी पाडले ते आंब. हो का, हो का, हो का, हो का, हो का, सगळे पोरं गोळा करायला लागले आंब. हो का, आला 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 आला. हे बघा खरी रानातली माझ्या आंबा गोळा करून, पाड गोळा करून असं कोणी कोणी खाल्ले ते ते सांगा बरं का.
आम्ही तर टेस्ट केली, तुम्ही करू कुणी किती केली ती सांगायची आपल्याला.
हा, पण बघा हो का, एवढं आंब पाड, असं पाड गावतंय का कुठं मिळतंय का बघायला तरी? वर आंबा हो का झाडाला अजून भरपूर आहेत हो का.
जरा आमचा आंब्या संग हे करा.
लगा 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 लगा, हो का, हो का, यो बाय पुन्हा पिवळं झालं का पाड नुसतं.
पिवळं पिवळं नुसतं
हो का, रानातलं गावरान मेवा कसा आहे ओरिजिनल हा.
एकच नंबर आहे इथं.
ए यार इकडं बघ, काय इथं जांभळ्या झाड आहे ती काय?
हो का, तेवढं ते बघा.
ला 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 ला, काय खरं नाही आता. आता काय खरं नाही.
ते माझ्या हाताला काही नाही की.
हाताला येत नाही वा हिच्या जांभळा गस दाखवतो तुम्हाला असं.
अयो.
ताई गावरान मेवा असं रानातच खायला मिळतो ही.
हो, इकडे लय जांभळ लागली ती. हो का, ती दोन चिली पिली वर चढली ती या.
हो, हे तर पोरवर झाडावर चढून जांभळं काढते.
ए, गस काढ
हो, हे बारका जाय पण कसा, हे बारका जाय पण कसा वर चढतोय बघा.
घे ग.
सेंटरला चढून हो का पालता पडून कसा होतोय पाक.
बघू.
हा असा.
हाय गो, हो का.
हो हो हो, ताजी जांभळं, ताजी जांभळं खाऊन बघ, चांगली आहे ती का?
एकच नंबर आहे ती.
एकच महिना ती. हो का, ही काय नाव ह्याचं? रिंकू, रिंकू, रिंकू चढली बघा. पोरगी असून कुठं गेली बघा. आरची सारखी कुठं पण चढती, ट्रॅक्टर चालवत नाही, बुलेट चालवून हे जांभळा झाडावर चढती हो अशी पालेत ना सगळ्या. ही पोरगी वगैरे जांभळं खायला लागली इकडं.
मागच्या वर्षी पण आम्ही चढलो होतो झाडावर.
हां, मागच्या वर्षी पण जांभळा लागतो, पण एवढं काय नाही. हो, इकडं आता जांभळाच्या मागं लागली तर पवायचं राहिलं, पण आता हे जांभळाच्या मागं लागले बाबा पोरं.
आंबं राहिले काय आणखी?
अजून आंबा आता बघायचं. हां चला तिकडं आता आंबा बघूया, बेमुगा शेंगा बघूया. आता बेमुग लय लांब आहे वाटतं तिकडं.
आपण पपया आणायला.
हां, पपईच्या रान होतं त्यावेळेस ते नाही का 5-7 किलोची पपई होती घेतलेली. ए लागा.
हे तुम्ही ऊस फाटलं वय ग तिथं.
अर, वर ठेवा, वर ठेवा रे, घेऊ नका आड कोणाला का चिमण्या येते त्या. हो जांभळाचं गस हो, सात नाही ती सगळी जांभळं एकच नंबर.
तिथं अडकाय पाहिजे.
सगळे अजून बारकी पण आहे ती, निमी पिकले ती. अजून एक महिन्यात चांगला सीझन येतोय.
चला आंब्या झाडावर चला, आंब बघाय चला आंब. हा तसं जाऊया.
हो का, ह्याच्या इकडं आम हो का जांभळं.
जांभळं हो जांभळं काढले वा हे तोडून इथले इथं.
धर ग तनुजा.
कच्चे लय काढू नको.
नाही नाही.
बघू इकडं मला एक खायला कसं वाटतंय. हां बायकोनं गस तोडून काढला बघा. आता मला पण एक जांभळं खाऊन बघतो कसं वाटतंय. तर ही ताजी ताजी जांभळं खायला मिळते ती अशी. हां एक नंबर आहे.
काय झालं? ती चिमणीचं घट अडकवलं वरती तर तोडून काढलं त्यांनी मम्मीनं दोघींनी मिळून.
हे पण ते अडकव रे.
टमाट्याची बाग आहे, आंबा आहे, तर सगळा गावरान मेवा बघायला मिळतोय असा जांभळा.
आई पडलं पडलं. हिनं घस तोडून काढला आणखीन एक.
गस तोडून काढला एक.
असा काढला.
हा
माझ्या हातातच सोक हे झाले ते. कशी घेऊ मी हाय की इकडे.
हा पोरगी कशी आहे बाबा पोरगी जांभळं वरनं शेंड्यानं काढते बा तोडून.
तिथंच अडकव र.
हां ए रानातली पोरं लय एकदम धष्टपुष्ट आणि दणकट असते ती. उड्या उड्या हाणते ती बाबा.
दोरीनं अडकवा पाहिजे बरं.
हो. दाखव रे एकदा, पण दमान जा बाळा.
मग काय तर.
हा कसा लोंब काढतोय आहे का? अहो लय खतरनाक आहे. अहो कसा माकडासारखा घसरत पुढं जातोय पिल्लावानी. उड्या हाणतो कसा पण. उद्या आता बा जांभळ वर चढतोय.
अरे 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 अरे
हळूहळू.
लागल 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 नको.
लाव हो डांबड्या कसा चढतोय हो का सर.
ते सर्कस होणे लागला वर चढायला.
हा हे अहो लहान असलं ना पोरांच्या अंगात हे असतंय चिवाटपणा.
हो का दमन.
तसं हो कसा लोंबकाळ त्याला. हा कसा आहे.
हा एकच नंबर.
हा झाडावर पण असा उड्या हाणतोय. चला आता या खाली. आंब्याची बाग चला जरा.
त्या
आंब्याची बाग आहे, बाग नाही पण झाड आहे एक. चला पाडबीड बागा.
टावेल ही
अरे चला ए रानातलं पाडायचं ते बघूया. ए मधनं उधळू नका लागा, मालकल मारतेले आपल्याला.
मका लावली मका झाड आली नाही तो लावलेली मोगऱ्याची ही. होय काय टाकली मका?
चला हो हे अशी रानातनं माणसं पळावली बघा इकडं. मका टाकली बरं का, तुडवू नका नाहीतर रानाची मार्क लय मारतेले आपल्याला.
होय मला रानाची मालका आपली जायती.
आपल्या इथे म्हणजे त्या नुकसान करायचंय काय?
नाही नाही एवढं कशाला आपण बघून चालायचं.
हां मग तर चला. इथे एक आंब्याचं झाड राहिले, सीताफळी झाड आहे ती आणि आपल्या मित्राचंच आहे. पहिलं इथं पेरूची बाग होती, चोरून पेरू आम्ही पळवायचो, पण आता ही पेरूची झाडं काढली पहिली जुनी. हां ह्यांचं जाई एकच झाड आहे आंब्याचं इथं राहिले आता. पण एवढं पाड पडते ते ह्याचं सकाळ सकाळ. हो आंब तुम्हाला जवळ दाखवतो हो आंब कसं आहेत हो का. हा हो को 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 झाड आंब सगळं आता ह्याच्यात पाड हुडकून काढायचं आणि खायचं.
भिजवलंय ना गावाच्या वड्याच्या वड बघितलं पाणी आलेलं.
मग ती माझ्या वेगळीच असती. दुकानात तुम्ही खातच चाल घेऊन आपलं स्टॉलवरचं एकात घेतात चाल. खाली लय पडल्यात वाटतं म्हणतोय बघा हे आयुष कुठे बी कसा चगळात घुसतोय हो का. हो ते जागी बांट्या ती बोलावतोय कुठं कुठं आहे ते बघ.
वांगे बुडायचं नाही
उड्या हाणतोय या कुठं कुठं पडल्या दाखव र दादाला. म्हणते दादाला.
दादा अरे काय कळना दादाला तर.
दादा काय करते दादाला.
गावत्यात गावत्यात एखादा एखादा.
सकाळीच नेलं ते पाठी भरून.
सकाळच सकाळीच पाठी भरून नेले ते हुडकून हुडकून. लय काल वारं सुटलं होतं आमच्याकडे, त्यामुळे पडला असतेला जरा जास्त. आता पण गाव हे बघा, उतरल्यावर सगळंच पेकते म्हणून वरच्यावर वरच्यावर खायचं म्हणते ती पिकल असं.
उतरल्यावर लगेच पिकते ग.
पप्पा झाल्या उतरायला होतं तुम्हाला.
हां, थोडंसं आता आम्हाला पण जाताना आंब देतो म्हणले ती.
हो काय हो हो, पण आंबा बी असं दबते हो.
तसं नसतं ती. तसा पाडवळा काय नसतो.
होय तर हो का.
पाडा तसा ओळखाय नसतो.
हो बघा.
काय असत नाही, कच्चा झाड आंबा आहे ते.
हं. तुम्हाला लय कळतंय, आम्हाला माहिती आहे.
हा, ये वैतागली बायको बघा, कळतंय म्हणजे मी रानातला माणूस आहे.
मग आम्ही म्हणलं की सगळं खोटं आणि तुम्ही म्हणलं की सगळं खरं आहे का नाही?
<coughs> खोक लागला मला बायकोच्या बोलण्यानं. बायको वैतागली माझ्या हो. असे डोळा पाडून बघायले, पण ही आंब्याला पाड लागलाय, पण ही कच्चा आहे.
हो का आंब कसलं भारी भारी आंबे, केवढं मोठं मोठं आंबा आहे हो का, का.
हा बघा. लसूण बघा इथं पण. इकडे या, इकडे या.
मोडायची.
इकडे या. हो, सगळं आंबेच आंब.
आंबच आंब, एवढं मोठं मोठं आंब.
आपलं ती आपलं.
आंब्याची झाडं असं असते, मजाच वेगळी असते हो रानातली खायची.
रानातली खायची ताजं ताजं सगळं.
खायची ताजं सगळं मगळं आंब. आणि असं म्हणत नाही ते घेऊ नका रे काय, असं म्हणत नाही ते रानाकडं. दुसऱ्या शेती हा तिकडं नाही, सिटीतल्या माणसं कुठं आंब काय हातच लावू देत नाही ते झाडांना.
एक वेळेस तुम्हाला म्हणते पण मला म्हणणार नाही ती. नाही नाही, पण इथं सांगते तुम्हाला.
पण इथं हा इथं नाही, इथं कोण काय म्हणत नाही.
तुम्हाला म्हणते लय अजिबात तू नको, पण मावशी मला म्हणणार नाही ती अजिबात सुद्धा.
रानात कोण पण असो. हा बरं चला, हे इथं आंबा बैल ते झाडावर चढून पाड गावला.
अरे अरे, घाबला घाबला.
ए अरे, इजळल्याला आंबा आणला ती. खराब आहे, इजळल्याला आंबा आहे ती.
खराब आहे खराब.
हां तर चला, ही आता सगळी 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 हो इकडं पोरं ही सगळी मजा करायची आता.
ए राहू दे रे, राहू दे राहू दे.
हं?
हम्म.
झालं आता. ही आंबा पण थोडं खायचं घेतलं ते आणि जांभळं खाल्ली.
एक आंबा घावल म्हणलं खायला.
आता शेंगा आहे त्या, पण शेंगाला आमच्या पलीकडल्या शेतात आहे ते वाटतं, त्यामुळं शेंगाकडं हां खाल्ल्या रानात आहे त्या लांब.
ती खाल्ल्या रानात.
तर चला आता काय जेवणाचा कार्यक्रम होतोय का दुसरा होतोय बघूया आधी. हां
हम्म हम्म.
पडलं लागेल.
झाडाखालचा इकडं जेवा यावा मला वाटतं इथं आंब्या झाडाखाली.
नगई बाया,
अजून एक
हां मस्त. हां
असल्या गचपणात नको.
बसला
ए इथं हात राहायचं असतंय, चटई बिटई मस्त रानात.
मस्त आता शेड मध्ये तिथं हातरून टाकायचं सगळ्यांनी.
बरं शेडमध्ये जेवणाच्या जांभळे झाडाखाली जेवूया किंवा चिचं झाड आहे तिथं वर.
हा. हम्म.
तर रानात जेवणाची माझ्याकडे पोरं ही सगळ्या जरा मित्राची आहे ती. तर चला झाला आंबा बघून हुडकून पोरांना, म्हणजे रानात ही सवय असते हो. चला बायकोला काय माहीत नसते असलं.
हा हा हा,
चला बाय बाय टाटा.
<laughs> बाय बाय टाटा म्हणायला लागला लगेच.
बाय बाय टाटा केला तिला.
तर चला. हो कसं आहे ते आंब सगळे खालीच लांब कळतात का नाही आंब? हो का.
ही दाखवा मोठं मोठं, हो का हो का.
हो का. हा हो ऐक.
चला
आंब्याचं झाड आहे. तुला पाडा देऊ काढून पाड.
दूरच्या रानात.
ए यार पोरांना चला की पाडा आंब आणले ते बघा, सकाळ गोळा गेला. आता आम्ही आंब्या खाली गेलो त्यातलं. आता जरा थोडासा आंब खाऊया सगळ्यांनी मिळून. आणा चाकू पाणी, चला बसा.
जा ग.
हाय त्या
आणा.
अहो, धुवा तर त्याला.
काही आंब धुवून आण नाही तर काय. ए, हे जाता नाही जरा धुवून आण. थोडं चल.
जा ग.
तुला नाही आणलं, बाबाला आणलंय.
का?
हा
काढ ना.
एक मी बसलो चालते.
इकडे इकडे असं, असं, असं.
ठीक आहे, हे खायला आणलंय ह्याला.
हा हो हा हे आणलंय बघा ह्याला खायला.
हम्म.
हे लय उड्या हाणतो या म्हणून ह्याला हे असतंय असलं थोडं थोडं आपलं तर गावात ना हो बरं का. हे कावा खायचं माहिती आहे संध्याकाळी हो बरं का. चहा पिताना
केक दे केक.
केक द्या, ए केक द्या त्याला.
केक देऊ का? केक द्या बा. हा केक द्यायचा गाड्याला.
<laughs>
हा त्याला लय आवडतं हे. आणि बाकी संध्याकाळी खायचं बरं का. हा एक आता खायचं. हा हे पुन्हा बाबाला द्यायचं हो. हा
हा, जा
संध्याकाळी डायरेक्ट जेवते.
घरात ठेवून ये. हा घरात ठेवून मग लागून तिथं
संध्याकाळी डायरेक्ट जेवते, रात्री जेवू नका.
होय <laughs> बस.
बर संध्याकाळी तिथे असताना. तर आता तवर आंबा धुवून आलाय तर आपलं जांभळं खाऊया थोडी. हा खाती का?
जांभळं खायचं काय नाही, पण तुरकाट पदार्थ खायचंच बसतं.
हम्म.
विकत खाण्याला आणि झाडाचं खायला कुणा कुणाला रान असेल त्याने खाऊ शकताय, ज्याला नाही त्याने विकत पण खाऊ शकताय.
एकच खायचं तेवढं येतं एवढं एवढं खायला लय माझ्या वेगळे खावा.
पण रानातल्या स्वतःच असं काढून खायला लय मजा वेगळी आहे. आंबाचं पाड आणि जांभळं.
आ जांभळं आणि शेंगा भुईमुगाची हेर आताच्या सीझनला एक नंबर
तर आम्ही तर बघा उन्हाळ्याच्या सुट्टीतली मजा घ्यायला आलोय रानात आपली.
आलोय आज. कसं का असं आपलं
हा हा, थांबा थांबा.
हा
तवर हो का. आता आंब्याचा पाडा पण आणला. चला इकडं आंबा ठेवा.
ये की ग.
ए, एक ये. हे इकडे
ये ये
एक या ग. बघ आंबा धुवून आणले आता. आंब जांभळं ये इथं अलीकडे सर ये.
चिंचा संपल्या पण चिंचाच
अगं ये की.
इथं बस. नको नको काय करते इथं बस. हा ये. हा
नाही त्या
हा.
कशाचं?
चिंचाच
ए आंबा चिचा नको आहे बाबा.
नाही, चिंचा चांगल्या गोड आहे त्या.
हा हा हो.
ए ग बस. गे बस म्हणले.
चला आता आंबा खाऊया कापून. मस्त बी कुठला पाड चांगला बघूया. हा हे जरा बिल बिल झालाय.
ही ही कापा, ही कापा.
बरं हे कापाय म्हणते या. बरं हे कापाय ह्याला लय कळते मला काय कळत नाही.
माणूस स्वतःला शान समजत.
हा बरोबर आहे.
आम्ही काय येड आहे काय?
मग तेच की मग स्वतःच की मग मग कळलं की आता बायको
आम्ही म्हणजे काय हे आहे काय?
काय तुम्ही आंबा बघा आधी खाऊन.
लय गुळगुळ करू देऊ नका मला. असं भूक द्या.
हे बघा आंबा खाऊन बघ. हा आहे का?
हो एक नंबरच गोड आहे. कसं भारी लागतं त्या.
आता मी खाऊन बघतो. आता मी काय चिरत द्यायला मोकळा नाही, तुमची तुम्ही खावा. हो आहे का नाही? हे काय खायला लागलाय खोबरं केक असं खातोय. <laughs>
लय गोड आहे आंब.
गोड आंबा.
ये चला.
हम्म.
चला आंबा खायला. जांभळं आंब.
आंबा घ्या आंबा.
पाणी पाणी आणायचं राहिले आता ना तरी पाणी.
ए ये ग चल.
थोडं मला खाली द्यायचंय काय तुला थोडं.
तर चला आंबा खाऊन झाल्यात. हवा ही कसा खातोय बघा का आंबा.
चांगलं चांगलं तुम्हाला लय कळतंय म्हणून चांगला चांगला गोड जरा का पिवळा जरा आंबा आपल्याला घेतलाय.
ही कशी खाते बघा. <laughs> चांगला गोड आंबा काढा, पिवळा जरा आंबा काढला. वरण कसा हिरवागार पण आत कसा आहे हा असा दातान टोकरून खायचा.
आणि मला दे तुला
हम्म.
खातच तू.
असं आहे.
हा, खातच.
काय
खा तसंच. हे कसं खाते बघ वडून. खायचा इकडे दाखव.
दाताला अडकते.
म्हणून मी कोळी घेतली खायला आपल्याला.
तर आंब्याची मजा वेगळीच असते खायची बघा.
रानातलं आणि फ्रीमध्ये आणि भरपूर पोट भरून आहे का नाही? ह्या दाखव ना आंबा कसा खातोय, कसा आहे तोंड भरून तरी मजाच असते वाशी.
तर चला, आमच्या गावाकडचा आंबा खाल्लं आम्ही, जांभळं खाल्ली. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
रानातला आपला मित्र या इकडं घरी.
रानातला रानमेव्याचा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
तर चला, पुढं कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
हम्म.
चला, बाय बाय.